नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण या चॅनलवरती इथून पुढे तुमच्यासाठी आज महत्त्वपूर्ण अशा अपडेट जाणून घेण्यासाठी आणि संपूर्ण माहिती इत्थंभूत अपडेट्स जाणून घेण्यासाठी खूप हा चॅनल महत्त्वपूर्ण असा ठरतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचे. पहा, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. आपण याद्वारे जाणून घेणार आहोत तो नुकतेच आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा म्हणजेच अभियोग्यता चाचणी तिसरी नुकतंच तिचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. महाराष्ट्रातील तमाम जे दोन लाख विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी, ज्याची और खूप चातकासारखी वाट पाहत होते आणि अगदी सरते शेवटी तिचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. आता सगळ्यांना माहिती आहे की पुढची प्रक्रिया जाणून घेणं खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण त्या गोष्टीची वेळच्या वेळी पूर्तता करणं खूप गरजेचं असतं, कारण ही पुढची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे आणि त्या पूर्ण कंप्लीट केल्यानंतरच आपल्याला ज्याच्यासाठी आपण अहोरात्र कष्ट घेत होतो, कशासाठी, आपलं शिक्षक बनण्याचं स्वप्न साकार करणे आणि सरते शेवटी ते स्वप्न पूर्ण होईल. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रिया इथून पुढची जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण टेट परीक्षा नुकतेच त्याचा result लागलेली आहे, पुढची प्रक्रिया ज्यामध्ये आपल्याला संपूर्ण महत्त्वपूर्ण बाबी, ज्यामध्ये क्रमान्वये सांगायचं झालं तर आता आपल्याला माहिती आहे एक एक गोष्ट आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आता फक्त आपल्याला एक निवड यादी प्रसिद्ध झाली, सॉरी आता फक्त आपल्याला स्कोअर आपला पब्लिश झालेला आहे, त्याची यादी पब्लिश झालेली आहे. आता इथून पुढची प्रक्रिया, कारण आपल्याला माहिती आहे ही प्रक्रिया एका विशिष्ट अशा पोर्टलच्या माध्यमातून संपूर्ण या प्रक्रियेचा अवलंब कर-, केला जातो आणि अगदी तोच म्हणजे ज्याला आपण पवित्र पोर्टल म्हणतो. नुकतं आता आपण बघतोय दोन हजार सतरा साली, दोन हजार बावीस साली आणि आत्ताचं असणारं हे दोन हजार पंचवीस सालच्या शिक्षक भरतीसाठी नवीन असा एक पोर्टल उपलब्ध केलं जाईल आणि ज्याद्वारे सगळ्यांना माहित आहे की ज्या पवित्र पोर्टलद्वारे आता आपण बघतो आहे की या जी काही थर्ड टेटमध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी समाविष्ट होते त्यांच्यासाठी तो पवित्र पोर्टल ते टॅब उपलब्ध केला जाईल आणि त्याद्वारे आपण जो ॲप-, ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता, प्रत्यक्षात टेट एक्झामसाठी जी प्रक्रिया राबवली गेली होती, रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यासाठी जेवढे जेवढे काही डॉक्युमेंट्स आपण म्हणजे अगदी, अ, त्याचे ओरिजिनल कॉपीज सहित जे उपलब्ध केले गेले होते किंवा त्याचा आपण फॉर्म भरण्यासाठी उपयोग केला गेला होता, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे आता लागणार आहेत. आपण काय करणार आहोत की त्या पवित्र पोर्टलच्या नोंदणीमध्ये किंवा तिथे सर्टिफाय करण्यासाठी आपण पूर्णतः जी टेट एक्झामसाठी वापरलेली माहिती इथं संपूर्णतः भरणार आहोत. आपली असणारी अर्हता असेल, आपलं क्वालिफिकेशन, संपूर्ण माहिती त्या पवित्र पोर्टलवरती. आता इथे जेवढी जेवढी आपल्याला आवश्यक डॉक्युमेंट त्याच्या अगदी स्कॅनिंग प्रोसेस असेल किंवा संपूर्ण ओरिजिनल सर्व डॉक्युमेंटचे संपूर्ण माहिती तिथं आपल्याला अपलोड करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण संपूर्ण माहिती त्या पोर्टलवरती अपलोड करेन त्यावेळेस आपल्यासाठी महत्त्वाचं असतं सर्टिफाय. सेल्फ सर्टिफाय हा आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे. त्यामुळे आपण प्रत्यक्षात अधिकृतपणे त्या प्रक्रियेमध्ये, त्या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये समा-, समाविष्ट होतो. म्हणजे याचा अर्थ असा, असा होतो की जरी तुम्ही result टाकला, तुम्ही जरी तुम्ही त्या, त्या, त्या प्रक्रियेमध्ये किंवा त्या टेट एक्झाममध्ये चांगला स्कोर जरी मिळाला, जोपर्यंत तुम्ही पवित्र पोर्टलवरती स्वतःचं रजिस्ट्रेशन करत नाही, नोंदणी करत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या विचाराधीन नसता त्या प्रक्रियेसाठी किंवा त्या शिक्षक भरतीतील असणाऱ्या पुढच्या ज्या काही कारवाईसाठी तुम्ही विचाराधीन, त्यासाठी तुमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं म्हणजे या पवित्र पोर्टलवरती नोंदणी करणं. आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट असतील, संपूर्ण, अम, माहिती असेल ती अपलोड करणं गरजेचं आहे आणि तुमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे ते स्व-, स्वप्रमाणपत्र की ज्याचं सेल्फ सर्टिफाय ज्याला म्हटलं जातं तिची, अ, मा-, ते करून घेणं तुमच्यासाठी आवश्यक असतं. आता साहजिकच आहे ती प्रक्रियेसाठी आपल्याला बघतो की अनेक विद्यार्थी जेवढे जेवढे या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होतात. आता याच्यातून बरोबर जे जे, अ, अधिकृतपणे म्हणजे त्यामध्ये टीईटी असू द्या, टेट असू द्या, म्हणजे जे, अ, योग्य प्रकारे अर्हता धारण केलेले असतील अगदी त्याच विद्यार्थ्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन इथं होईल. बाकीचे जे ॲपियर म्हणून देणारे असतील किंवा ज्यांची क्वालिफिकेशन अर्हता पूर्ण नसेल यांना साहजिकच या प्रक्रियेमधून ते काय होतील, बाहेर पडले जातील. म्हणजे जरी टेट एक्झाम मध्ये आपण टेट एक्झाम दिली याचा अर्थ आपण हंड्रेड पर्सेंट शिक्षक भरती प्रक्रियेला पात्र झालो असा होत नाही. यासाठी पवि-, ही पवित्र प्रणाली खूप उपयुक्त ठरते. पुढे या संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर जेवढ्या काही जागा आहेत अपलोड, आता आपण म्हण जोपर्यंत आपल्याला माहिती आहे की जागा कधी डिक्लेअर होतात, जोपर्यंत संपूर्ण त्या जागांची माहिती त्या पोर्टलवरती अपलोड होते. म्हणजे या, या प्रक्रियेमध्ये काय होतं, संपूर्ण स-, संस्था असतील, अ, ज्या, ज्या ज्या काही शासकीय संस्था असतील, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, कटक असेल, या संपूर्ण जागा त्या पोर्टलवरती अपलोड होतात, ज्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू या दोन्ही प्रक्रियेचा. आणि स-, त्या संपूर्ण अपलोड झाल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट त्या संख्या आपल्यापर्यंत उपलब्ध होते. म्हणजे मागे ज्यावेळेस दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया झाली त्यामध्ये जो आकडा आपल्यापर्यंत आला होता तो याच प्रक्रियेमधून की एकदा संपूर्ण अपलोड झालेली माहिती ज्यावेळेस प्रशासन आपल्याला प्रसिद्धी पत्रकाद्वारे संपूर्ण जागांची, मग त्या संपूर्ण रिक्त जागांची माहिती, त्यासमोर प्रवर्गनिहाय, सब्जेक्ट निहाय, क्वालिफिकेशन निहाय संपूर्ण त्याचं डिस्ट्रीब्युशन आपल्याला करता येतं. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागा पोर्टलवरती अपलोड झाल्यानंतर आपल्याला आपल्या क्वालिफिकेशननुसार, आपल्या तेच आपल्या ज्या असणाऱ्या ज्या सब्जेक्टनुसार किंवा आपण ज्या ह्याच्यासाठी अप्लाय करू शकतो म्हणजे ज्याला आपण पात्र आहोत अशा ठिकाणी आपण आपल्याला प्रेफरन्स फॉर्म आपल्यासमोर सबमिट केला किंवा प्रेफरन्स फॉर्म आपल्याला तिथून पुढे भरण्यासाठी अवधी दिला जातो किंवा भरण्यासाठी मुभा दिली जाते. मग आपण आपल्या अर्हतेनुसार त्याला प्रेफरन्स किंवा त्याला प्राधान्यक्रम देतो. आपल्याला जशा आपल्या सोयीनुसार सोयी ज्या ज्या आवश्यक असणाऱ्या जागांची आपण डिस्ट्रीब्यूट करून त्याप्रमाणे त्याला मार्किंग करतो किंवा थोडक्यात काय त्या क्रमाने त्याच्यामध्ये अपलोड करतो. म्हणजे एकदा ती जागा अपलोड होणं, त्या माहिती संपूर्ण उपलब्ध होणं आणि त्यानंतर आपल्याला तो टॅब उपलब्ध होणं, त्यांना आपल्याला प्राधान्यक्रमाने त्याच्यावरती माहिती उपलब्ध करण्यासाठी. पुढे निवडल्यानंतर सरते शेवटी मेरिट यादी लागते आणि ती आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असते. आता जो आपल्या दृष्टीने सुरुवातीच्या टप्प्यामधले जे काही संभ्रम होता, शंका होत्या, कुशंका होत्या, त्या सगळ्या इथे दूर होतील. कारण ॲक्च्युअल आपण किती आपले किती गुणा असेपर्यंत म्हणजे त्या टेटमध्ये किती स्कोर तिथे त्या जागांमध्ये निवड प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता तो या सरते शेवटी इथपर्यंतच्या प्रोसेसमध्ये पूर्णत्वास येतो किंवा कळून जातो. त्यामध्ये मेरिटनुसार यादी लागते. त्यानंतर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं त्यामध्ये निवड झालेली आहे आणि सरते शेवटी आपल्याला माहिती आहे त्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना डीव्हीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मग त्यामध्ये दोन प्रकारचे, एक विदाऊट इंटरव्ह्यूची यादी आणि दुसरी विथ इंटरव्ह्यूची यादी. मग विदाऊटची डायरेक्टली सिलेक्ट असतात आणि त्यांचे डीव्ही डीव्ही किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कागदपत्र पडताळणीसाठी त्यांना त्या त्या तारखेला बोलवलं जातं. आणि दुसरं जे आहे ते विथ इंटरव्ह्यू, जिथं प्रत्यक्ष संस्थावरती जाऊन मुलाखत होते आणि त्याद्वारे म्हणजे त्या मुलाखतीसाठी तिथं सुद्धा एका जागेसाठी एकाच दहा, आपल्याला हे सुद्धा प्रमाण माहिती आहे, याद्वारे ते विद्यार्थी एका जागेसाठी दहा, मग तिथं सुद्धा सब्जेक्ट न्याय त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात आणि सरते शेवटी तिथं त्यांची निवड होते. ही झाली संपूर्ण प्रोसेस. त्यामुळे या प्रक्रियेशी संलग्न असणारा प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही गोष्ट अत्यंत काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे की आपण सगळ्यात पहिल्यांदा त्या पोर्टलवरती माहिती अपलोड करणं. या गोष्टीच्या अजिबात विचारधीन पडायचं नाही की आसपास आपल्याला अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला क्रिया अनेक वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात की बाबा एवढा स्कोर असेल तरच त्याचं सिलेक्शन होईल, जर एवढा स्कोर असेल तर तुझं सिलेक्शन होणार नाही. ह्या ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या गौण असतात. ह्या सगळ्या प्रक्रिया जोपर्यंत जागा डिक्लेअर होणं, ज्या जोपर्यंत प्रेफरन्स फॉर्म आणि सगळे लॉक होणं, ह्या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर या गोष्टीचा सरते शेवटी अंदाज येऊन जातो. त्यामुळं आत्ता या प्रोसेस फॉलो करा. जे जे पात्र विद्यार्थी आहेत सगळ्या दृष्टिकोनातून त्यांनी हंड्रेड पर्सेंट पोर्टलवरती नोंद करणं आवश्यक असतं. जोपर्यंत नोंद करत नाही तोपर्यंत तुम्ही अधिकृतरित्या या प्रक्रियेमध्ये समाविष्ट होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या ज्यावेळेस पुढच्या प्रक्रिया आहेत त्यासाठी तयारीत राहणं गरजेचं आहे. संपूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या ज्या काही तुमचे डॉक्युमेंट असतील त्याची पूर्तता करणं, त्याचे सगळ्या जे काही आवश्यक प्रोसेस असतात त्या जाणून घेणं खूप आवश्यक असतं आणि या संपूर्ण प्रक्रियेचा आपण याद्वारे इथे माहिती देत असतो. पवित्र पोर्टलद्वारे नोंदणी करणे असेल, सर्टिफिकेशन असेल, त्यानंतर पोर्टलवरती जाहिरात अपलोड होत असेल, प्रेफरन्स निवड असेल, योग्य प्रेफरन्स निवडणे. आता या प्रक्रियेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो, आता इथे सुद्धा तुमचे मार्क खूप डिपेंड राहतात. इथं प्रेफरन्स तुम्ही कशा प्रकारे निवड करता यावरती सुद्धा तुमचं निवड अवलंबून असते. मागे दोन हजार बावीसचा तोच अनुभव आहे. खूप मार्क असले याचा अर्थ निवड होतेच याच्यामध्ये खात्रीशीर सांगता येत नाही. तुमचा योग्य प्रेफरन्स निवड हा सुद्धा तुमचा निवड प्रक्रियेमध्ये खूप टर्निंग पॉइंट ठरतो. मेरिटनुसार यादी. आणि शेवटी सगळ्यात शेवटचा पॉइंट असतो कागदपत्र तपासणी. सगळ्या प्रोसेस जाणून घेणं, त्या संपूर्ण फॉलो करणं खूप गरजेचं आहे आणि अशाच अधिकृतरीत्या बातमी आपण या चॅनल थ्रू देण्यासाठी कटिबद्ध असतो. विद्यार्थ्यांना त्या सगळ्या पुरवण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतो. त्यासाठी तुम्हाला हा चॅनल खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. इथून पुढच्या या प्रोसेससाठी चॅनल नवीन असताना हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण इथून पुढे खूप आवश्यक असणारी माहिती या चॅनल थ्रू आपल्याला दिली जाईल. चला, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन घेऊन, बातमी घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.